साहेब तुमच्या त्या पाठिंबा मुळे मी खात्री देतो कामची विधानसभा मतदारसंघामध्ये आम्ही सर्व तर सर्व जागा त्या ठिकाणी निवडून आणू फक्त एक एक काम करा फॉर्म्युला आमदार त्याचं नगर अध्यक्ष पद त्या ठिकाणी मिळालं पाहिजे साहेब शेवटी आम्हाला कुठेतरी मन ज्यांनी आमच्या विरोधात त्या ठिकाणी विधानसभा लढवली मध्ये गेला तो जर परत नगर अध्यक्षाचं स्वप्न पाहत असेल तर रमेश बोराडे जीव कुठे ठेवायचा आहे आणि म्हणून विनंती करणार आहे साहेब मी तुम्हाला कुठे काय करायचं करा परंतु वैजापूर नगरपालिकेचं नगर अध्यक्ष नगर पद ज्यांनी मागच्या वेळेस तेवीस जागेपैकी तेरा जागा निवडून आणल्या त्या शिवसेनेला आज आमचे तेरा नगरसेवक या ठिकाणी बसलेले तर त्याला त्या ठिकाणी नगर अध्यक्षाचं पद शिवसेनेला म्हणजे धनुष्य बांधायला त्या ठिकाणी सोडावं एवढीच त्या ठिकाणी आग्रहाची विनंती करतो आणि सर्वत सर्व जागा कशा निवडून येतील ते त्या ठिकाणी तुमच्या पाठिंबळा भक्कमपणाने आम्ही त्या ठिकाणी लढू एवढंच मत व्यक्त करतो आपण सर्व मंडळ या ठिकाणी मोठ्या संख्येने हजर झाला आपल्या सर्वांना धन्यवाद देतो माझे दोन शब्द संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र जय हरी धन्यवाद बोलणारे सर